प्रचाराच्या तोफा थंडावल्या. आता 20 नोव्हेंबर रोजी मतदान होणार असून लोहा विधानसभा मतदारसंघात 3,01,650 मतदार आपल्या मतदानाचा हक्क 338 मतदान केंद्रावर बजावणार आहेत. मतदारांनी मतदान केंद्रावर मतदान करण्यासाठी जाताना सोबत मतदार कार्ड न्यावे किंवा निवडणूक आयोगानं निर्धारित केलेल्या 12 पुराव्यांपैकी एक पुरावा मतदान केंद्र अध्यक्ष यांना ओळख पटवण्यासाठी आवश्यक आहे. तेव्हा मतदारांनी याची दक्षता घ्यावी असं आवाहन लोहा विधानसभा निवडणूक निर्णय अधिकारी अरुणा संघेवार यांनी केलंय. विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीत 20 नोव्हेंबर रोजी मतदान होणार आहे. 3,01,650 मतदार असून त्यासाठी लोहा विधानसभा क्षेत्रात 338 मतदान केंद्र आहेत. सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत मतदानाचा हक्क बजावता येणार आहे. मतदारांनी मतदानासाठी जाताना सोबत मतदान ओळखपत्र आणावं. मतदारांनी मतदान केंद्रावर ओळख पटवण्यासाठी निवडणूक आयोगानं परवानगी दिलेल्या एकूण 12व्या पुराव्यांपैकी Aadhaar card, PAN card, driving licence, passport यांसह निर्धारित केलेले कोणतेही पुरावे सादर करणं मतदान केंद्रावरती मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. तसेच पिण्याच्या पाण्याचीही व्यवस्था करण्यात आली आहे. मतदारांनी शिस्तीत व निर्भयपणे मतदान करावे व मतदानाची टक्केवारी वाढवावी असं निवडणूक निर्णय अधिकारी अरुणा संगेवार यांनी आवाहन केलंय. तसेच मतदान करताना मतदान केंद्रावर कुणी मोबाईल घेऊन जाऊ नये, केंद्रामध्ये मतदान यंत्राचा फोटो काढू नये, मोबाईलमध्ये शूटिंग करू नये. जर केल्यास निवडणूक आयोगाच्या नियमानुसार योग्य ती कारवाई करण्यात येईल असंही निवडणूक निर्णय अधिकारी अरुणा संगेवार यांनी सांगितलंय. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तहसीलदार विठ्ठल परळीकर, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तहसीलदार रामेश्वर गोरे, सहाय्यक निवडणूक अधिकारी मुख्याधिकारी श्रीकांत लालगे यांनी मतदारांना मतदान करण्याचं आवाहन केलंय.